नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांची लाडकी Janhavi Giri. Welcome back to my channel Janhavi Giri official. तर आम्ही आलोय अ, माझ्या बर्थडेची शॉपिंग करण्यासाठी आणि अ, मी हा एक ड्रेस बघितलाय, कसा वाटतोय तुम्ही मला सांगा आणि मी दुसरे सुद्धा बघतेय. तर अ, हा सुद्धा एक आम्ही बघितलाय, कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. हा वाला बेटर आहे का? अ, आत्ता मी हा हा वाला बघितला, हा वाला बेटर आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अ, हा ड्रेस कसा वाटतोय तुम्हाला सांगा मला. हा काहीतरी न्यू पॅटर्न बघितला मी. तर अ, म, बघते मी कोणता घ्यायचा. तर मला खूप आता कन्फ्युजन होतंय, खूप सारे ड्रेस बघितले आहेत मी. तर ठीक आहे, बघू दुसरा बघू किंवा हाच सिलेक्ट करू. आणि मग आम्ही पप्पाच्या चॉईसनं हा ड्रेस सिलेक्ट केला.
एक काम कर, एक मंगा मोमबत्ती और लगा दे मेरे माथे पे और केक समझ के मेरी गर्दन काट डाल. आई बात समझ में?
आज आहे माझा birthday, happy birthday to me. तर आजचं स्पेशल काय असेल मला माहीत नाही, पण बघू संध्याकाळपर्यंत. तुम्हाला आता हिंट आलीच असेल की मी इथे काय घेण्यासाठी आली आहे, पण अं, तरी पण तुम्हाला काय वाटतंय मी काय घेणार असेल? बर्थडेला चिवडा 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 खाऊन आता बोर होतंय, तर यावेळेस काहीतरी आम्ही डिफरंट मेनू ठेवलाय. तर अं, आम्ही इथे वडापाव घ्यायला आलोय.
शंभर ते दोनशे रुपये झाले.
हां, नंतर सातशे सत्तर का?
पाचशे सत्तर रुपये राहतील.
घेऊन टाका ना जमा. नाही, फोन पे करेल मग मी तुम्हाला.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you. अचानक मला बोलवून मिष्टी मेकओव्हर भोकरदन यांनी माझा बर्थडे साजरा केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. माझा महादेवाचा लुक तुम्ही बघितलाच असेल, तो यांनीच केला होता. हे ना माझ्यासाठी सरप्राईज होतं. मॅमने मला सांगितलं तू अजून क्लासला कशासाठी आली नाही, तर मी म्हटलं हा येऊ लागले मी, तरी मला थोडा उशीर झाला. त्यांनी मला एक वाजता कॉल केला होता, पण मी आले तीन वाजता. तर thank you ma'am.
बड्डेच्या दिवशी मिळालेलं हे माझं पहिलं surprise होतं.
आमच्या मनासारखं काही केक भेटला नाही आम्हाला. म्हटलं आता ऑर्डर द्यायची होती आधीच, पण झालं ते आता.
सोनू, इकडे बघ बेटा.
लेट झालं ऍक्च्युली, सकाळीच पाहिजे होती. कशी लागेल आले दुपारपर्यंत जायला सगळं राहिले आणायचं आता. वैष्णवी.
आम्ही एक काहीतरी कामासाठी बाहेर मार्केटमध्ये आलो होतो, तर तेव्हा आत्तू आणि मामांनी surprise दिलं मला. आणि आतून मामाचा कॉल आल्यानंतर बड्डे काका आणि बड्डे मावशीचा कॉल आला की आम्ही सुद्धा आलोय आणि काय गिफ्ट घ्यायचं तू मला सांग. आता कसं वाटतं गिफ्ट सांगायला? मला विचारायचं असतं का गिफ्ट कोणता घ्यायचं तर?
मी काही सांगू शकत नाही म्हणा.
हा ना.
अरे असं नसतं.
प्रथम लस्सी घेऊन आला उन्हाळ्याचा दिवस आहे आणि छानशी लस्सीचा आम्ही आस्वाद घेतो. आणि गिफ्टचं होईल, पाहू काहीतरी पुढं.
मला गिफ्ट घेण्यासाठी आलेले दोन्ही कुटुंब मला एकत्र भेटले. शिवाजी महाराज की जय. त्यांनी मला गिफ्टसाठी विचारल्यानंतर मी त्यांना ड्रेस घ्यायला सांगितला. कोणत्याही मुलीला ड्रेस घेणं खूप आवडतं.
मला न आवडणारा ड्रेस सुद्धा विकणारे व्यक्ती तुला हा ड्रेस खूप छान दिसेल असं म्हणत होते. मला खूप हसू आलं. पण मला कपड्यांच्या दुकानावर काम करणाऱ्या लोकांबद्दल खूप आदर आहे. आम्ही हा ड्रेस बघितलाय. हा ड्रेस कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच टाईपमध्ये एक अजून आहे, तर आपण तो सुद्धा ट्राय करूयात. तर हा सेकंड ड्रेस आहे. हा ड्रेस थ्री पीस आहे. कसा वाटतोय तुम्ही मला सांगा. आणि हा वाला बेटर आहे की मी अगोदर ट्राय केला होता तो वाला बेटर आहे, ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा सुद्धा एक आम्ही ड्रेस बघितलाय. हा पण मला आवडलाय. बघू आपण कोणता घ्यायचा आहे तो. हा ड्रेस वड्डे काका आणि वड्डे मावशींना खूप आवडला होता, पण मला टी शर्ट पॅन्ट घ्यायची होती. आता शर्ट सुद्धा घेऊ आपण. तर हे शर्ट बघितलंय मी, त्यावर ही जीन्स आहे. हा ड्रेस आत्तू आणि मामांनी घेतला आणि हा ड्रेस वड्डे काका आणि वड्डे मावशींनी. Thank you. मी आता हेअरस्टाईल करून आले घरी आणि वाव, काय पिऊ? मीच आहे का? ही मी आहे. हो का? खूप छान डेकोरेशन आहे. मी एक्सपेक्ट नव्हते करत डेकोरेशन केलेलं असेल म्हणून. हे माझ्यासाठी सरप्राईज होतं. पप्पांनी मला काहीच सांगितलेलं नव्हतं. हा माझा बर्थडेचा इव्हेंट आई साहेब गिफ्ट शॉप भोकरदन यांनी मॅनेज केला होता. ते खूप छान बर्थडे इव्हेंट मॅनेज करतात, त्यांचे मनपूर्वक आभार. माझा बर्थडेचा दिवस विशेष बनवणाऱ्या सर्वांचे आभार. मला तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. त्या शुभेच्छांचा मी मनपूर्वक स्वीकार करते. असाच प्रेम आणि आशीर्वाद कायम राहू द्या.
व्हिडिओ काढला. व्हिडिओ काढ. काढ काढ काढ. व्हिडिओ ऐक.
पाठी.
झाला झाला झाला. दाखव. लास्ट.
ओके.
थांब थांब ना यार, पाहू दे ना, मी पूर्ण पाहिलंच नाही. मी गेलो. अरे वरतीच नाही येते पण मी
हा बघितलं.
तू होता जा होता.
जॉकेट काढून टाकलं. जय, जॉकेट कुठे आहे?
आतमध्ये पाहू दे. गिरी कागद तोंड जात.
राहू दे, राहू दे, आता राहू दे, आता राहू दे.
गेलं गिरी कागद तोंड. ते व्हिडिओ चांगले नाही
अरे बस कर भाई, ओ पागल कर दिया, पीछा छोड़ दे.
माझ्या कॉलनी व्यतिरिक्त मी बड्डेसाठी कोणालाच इन्व्हाइट केलं नव्हतं, तरी माझ्या आत्तूनी मामा इतक्या दुरून आले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आमच्या कॉलनीत बड्डे साजरा करण्यासाठी सर्वजण एकत्र येतात. मी सेलिब्रिटीजचे बड्डे व्लॉग बघते. त्यांच्या बड्डेच्या दिवशी गरिबांना जेवण आणि इतर वस्तू दान करताना बघते. मलाही कष्ट करून एवढं मोठं व्हायचं आहे की मी गरिबांची मदत करू शकेल. मी खूप मेहनत घेत आहे, मला असाच सपोर्ट देत राहा.
ताई, स्माइल कर.
मला पण नाही दिसत आहे.
आज काहीतरी वेगळं असेल.
काय असेल त्याच्यात?
जेडू.
अरे दीदी निघतं ते.
थांब थांब, असं नाही.
वाव,
तिच्या गळ्यात काही नाही ना, घालून घे लगेच जान्हवी, घालून घे लगेच.
मी काय म्हणलो होतो?
मोठं लांब आहे का?
माझ्या पप्पांनी सर्वांसाठी चिवड्याऐवजी वडापाव आणला होता आणि सर्वांनी वडापावचा आनंद घेतला.
ए- एक मिनिट हा, एक मिनिट हा. इशू बरोबर असं बस, इकडे बघ इशू.
ए, ते लावू नको.
इकडे तू.
अ, तर अ, माझा बर्थडे झाल्यानंतर आम्ही आलो हॉटेलला आणि ऑब्व्हियसली आम्ही हॉटेलला आल्यावर पनीरच खातो. त्यानंतर आम्ही नेक्स्ट डे मॉलला गेलो होतो. तर अ, तिथे मला एक माझी फॅन मिळाली आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला बड्डे विशसुद्धा करा आणि thanks for watching.